रामकृष्ण हरी. संत तुकाराम महाराजांचा 13व्या दिवशीचा 13वा अभंग आज आपण घेतोय. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये असं म्हणतायत की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी, देह वेचावा कारणी, सर्वांगी निर्मळ चित्त जैसे गंगाजळ, तुका म्हणे जाती ताप दर्शने विश्रांती. किती सुंदर अभंग आहे बघा. आज थोडं आपण अनेक अभंग मनासंदर्भात घेतले, आज थोडा एक वेगळा अभंग असा आहे. पहिल्या ओळीमध्ये संत तुकाराम महाराज आम्हाला काय सांगतायत की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, म्हणजे बीज जर शुद्ध असेल, बीज जर कणखर असेल, बीज जर आपल्या भाषेत स्ट्रॉंग असेल, बीज मजबूत असेल, बीज खरंच समृद्ध असेल, तयारीचं असेल, तर त्याच्या पोटी जन्माला येणारी फळं कशी असतात? कणखर असतात, समृद्ध असतात, शुद्ध असतात, ती रसाळ असतात. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, हे तुकाराम महाराज आम्हाला सांगतायत. आणखी तुम्हाला जर उलगडून सांगायचं म्हटलं की बाप जैसा बेटा म्हटलं जातं, कधी कधी बाप से बेटा सवाई होतो. हे याच्यामुळं होतं की बापाने समजा तंबाखू हातात घेतलेली आहे आणि बाप पोराला सांगतोय की अजिबात त्या पानपट्टीवर उभा राहायचं नाही. बाप पोराला म्हणतोय दारूच्या गुत्त्यावर दिसला तर बघ. हे सांगता सांगता बापाच्या तोंडाचा दारू पिलेला वास येतोय. हे म्हणजे स्वतः काहीतरी करून तशा प्रकारची नैतिकता जपण्याचं सांगणं म्हणजे फार चुकीचं. याचा अर्थ असा की बीज जर शुद्ध असेल तर त्याच्या पोटी जन्माला आलेली फळं सुद्धा निश्चितपणाने शुद्ध असतात, रसाळ असतात. पुढची जी ओळ आहे त्याच्यामध्ये संत तुकाराम महाराज आम्हाला सांगतायत की मुखी अमृताची वाणी देह वेचावा कारणी. आपले मुखी काय असावं तर अमृताची वाणी असावी, म्हणजे फार चांगलं बोलावं, समोरच्याच्या हिताचं बोलावं, त्याच्या भल्याचं बोलावं, त्याच्यासाठी चांगलं बोलावं. उगाच काहीतरी असं वेगळ्या सुस्तीत आपण बोलू नये, उगाच काहीतरी असं वेडं वाकडं बोलू नये, वेंधळ्यासारखं बोलू नये, हे आम्हाला तुकाराम महाराज सांगतायत. मुखी अमृताची वाणी, कशी वाणी असावी तर मुखी अमृताची वाणी, देह वेचावा कारणी, म्हणजे चांगल्या कार्यासाठी, सत्कार्यासाठी हा देह वेचावा, अख्खं आयुष्य खरं तर त्याच्यासाठी खर्ची घालावं, हे तुकाराम महाराज आम्हाला दुसऱ्या ओळीत सांगतायत. तिसरी ओळ अशी आहे की सर्वांगी निर्मळ चित्त जैसे गंगाजळ, म्हणजे आपण आपलं जर मन त्या गंगेसारखं असं शुद्ध ठेवलं तर सगळ्या बाजून आपण निर्मळ होतो. लक्षात ठेवा, सर्वांगी निर्मळ चित्त जैसे गंगाजळ. कसं कसं शुद्ध व्हावं सगळ्या बाजून, तर गंगेचं पाणी कसं शुद्ध आहे ना तेवढं शुद्ध होता आलं पाहिजे, तेवढं निर्मळ होता आलं पाहिजे. आपणाला पाणी शुद्ध असतं, पाणी स्वच्छ असतं, तेवढं शुद्ध आणि स्वच्छ होता आलं पाहिजे. शेवटची ओळ तुकाराम महाराज मग आम्हाला असं सांगतायत, कन्क्लूड करतायत पुढं की तुका म्हणे जाती तापदर्शनी विश्रांती. याचा अर्थ असा की जर आपण वरच्या ज्या ओळी सांगितल्या त्याच्याप्रमाणे आपण राहिलो, चांगलं राहिलो, मुखी अमृताची वाणी असेल, देह जर आपण चांगल्या कारणांसाठी जर वेचला असेल, त्या गंगेतल्या पाण्यासारखं निर्मळ आणि स्वच्छ शुद्ध जर असं आपण असेल तर निश्चितपणानं तुकाराम महाराज आम्हाला सांगतायत, तुका म्हणे जाती तापदर्शनी विश्रांती. आपल्या संपर्कात, आपल्या सहवासात आलेल्या माणसांचा ताप सुद्धा निघून जाईल, त्यांच्या मनाला विसावा मिळाल्याशिवाय राहणार नाही, त्यांच्या मनाला विश्रांती मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपला सहवास सुद्धा त्यांच्या फायद्याचा होतो, त्यांच्या आयुष्याचं सोनं करून जातो, म्हणजे त्या अर्थानं आपण परीस बनलेलो असतो.
म्हणजे संत तुकाराम महाराजांचा हा जो अभंग आहे याच्यामध्ये आम्हाला हेच तुकाराम महाराज आम्हाला पटवून देत आहेत की बीज आपलं शुद्ध असायला पाहिजे, तर पुढच्या पिढ्या चांगल्या निपजणार आहेत. पुढच्या पिढ्या चांगल्या निपजाव्यात असं वाटत असेल तर निश्चितपणानं आम्हाला काय करावं लागेल की बीज निश्चितपणानं चांगलं पेरावं लागेल. आपला बाप कोण असावा हे आपल्या हातात नसतं, पण आपण कुणाचा बाप व्हावं हे मात्र आपल्या हातात असतं. आणि त्या विषयावर आपण खरं तर खोलात जाऊन विचार केला पाहिजे. तुकाराम महाराजांचे असं जे अभंग आहेत, प्रत्येक अभंग खरं तर आमच्या जगण्याशी संबंधित आहे, इथल्या लौकिक व्यवहाराशी संबंधित आहे, आमच्या मनाशी संबंधित आहे. माणसानं कसं वागावं, त्याची वर्तणूक कशी असावी आणि सुख नेमकं कशामध्ये आहे हे सातत्यानं वेगवेगळ्या अभंगांमधून आम्हाला तुकाराम महाराज पटवून द्यायचा प्रयत्न करतायत. आज पंढरीची वारी चालू आहे, त्या निमित्तानं तरी त्या अनुषंगाने तरी तुम्ही हे अभंग ऐका, कारण हे 100 अभंग आपण करणार आहे. प्रत्येक दिवशी एक अभंग येतोय. सगळे अभंग पुढचे ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही माझ्या Vikrant Patil Speaker या ऑफिशियल युट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. आजचा अभंग आपणाला कसा वाटला हेही मला कमेंट थ्रू कळवायला विसरू नका. रामकृष्ण हरी.